नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लाखो भाविक शेगावात दाखल, रात्रीपासूनच दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी. नवीन वर्ष, नवीन संकल्प, श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी शेगावात रात्रीपासूनच गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. 31 डिसेंबरच्या संपूर्ण रात्री श्रींचे मंदिर भक्तांकरिता दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले होते. रात्रीपासून लाखो भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले असून आज सकाळी एकच गर्दी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांची पाहायला मिळाली. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. कोट्यवधी भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाने नवीन वर्षाचे स्वागत व्हावे या उद्देशाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे, कोकण या 12 राज्यातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी 31 डिसेंबरच्या रात्रीपासूनच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शेगाव शहरात गर्दी करणे सुरू केले होते. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता श्रींच्या दर्शनासाठी श्री संत गजानन महाराज मंदिर 31 डिसेंबरच्या रात्री रात्रभर सुरू ठेवण्याचा मंदिर प्रशासनाने निर्णय घेतला. 31 डिसेंबरच्या रात्रीपासूनच हजारो भाविक श्रींच्या दर्शनासाठी दर्शनबारीमध्ये मंदिर परिसरात गर्दी करीत होते. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 जानेवारीला श्रद्धापूर्वक लाखो भाविकांनी श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे, श्री राम मंदिरातील राम, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान मूर्तीचे तसेच श्रींच्या गृहातील गादीचे दर्शन घेतले व नवीन वर्ष सर्व भारतीयांना सुख समृद्धीचे जावो अशी श्री चरणी प्रार्थना केली.
नमस्कार, माझं नाव धीरज जयस्वाल आणि ही माझी फॅमिली. आम्ही काल संध्याकाळी इथे 5 वाजता पोहोचलेलो आहे. हो, कालही आम्ही दर्शन घेतलं, आम्हाला खूप छान वाटलं तसं. आणि अर्ली मॉर्निंग आम्ही फ्रेश होऊन पुन्हा दर्शन लागले. कमीत कमी इथे पहिले 1 तास लागला होता आम्हाला दर्शन करायला, आता थोडी गर्दी वाढल्यामुळे 2 तास लागलेले आहे. स्वच्छताच्या बाबतीत बोललं तर खूप चांगलं मेंटेन केलेलं आहे या लोकांनी आणि खूपच चांगला अनुभव आहे दर्शन केल्यानं. आम्हाला छानपैकी दर्शन झाले, समाधीचे पण झाले आणि लोकांच्याकडून पण जे आम्ही ऐकलं आहे की इथे प्रॉपर सगळे एकमेकाला सपोर्ट करतात, तर ते आम्हाला खूप छान वाटलेलं आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीचा आजचा अनुभव आहे?
आज श्रीचं दर्शन झालं, ते खूपच छान प्रकारे झालं आणि कालच आम्ही निघालो, म्हणजे काल सायंकाळी 4 ते 5 वाजता निघालो आहे की आम्हाला बस थांबतच नव्हती. 2 ते 3 बस एकदम फुल गेल्या, पण एक म्हणजे टवेरा गाडी होती आणि ती जी होती ती आम्हाला त्यांनी स्वतःहून विचारलं की तुम्ही तिकडे चाललाय का, आणि ते बरोबर बाळापूर इथे जात होते आणि एकदम आरामशीर आमचं येणं झालं. तेव्हाच आम्ही यांना म्हटलं की आपल्याला गजानन महाराजांनी आपल्याला तिथे पोहोचवण्याची इथपासूनच सेवा त्यांनी आपल्याला दिलेली आहे.
त्यांच्या सेवेचं मोल नाही आहे कुठे जगात, की ते कशा प्रकारे आपल्याला देऊ शकतात, दर्शन देऊ शकतात त्यांचं आणि सेवा पुरू शकतात, की तिथेच फक्त सेवा नाही आहे तर आपलं जाण्याच्या प्रवासापासून त्यांनी आपल्याला सेवा दिलेली आहे. तिथूनच आम्हाला अनुभव झाला, प्रचिती झाली महाराजांची आणि आम्ही पोचलो. आणि इथे सुद्धा आम्हाला एक तास नाही थांबत तर लगेच रूमसुद्धा अवेलेबल झाली. खूप वेळ रांगेत उभे होते लोक, पण आम्हाला लगेच रूम मिळाली आणि चांगल्या प्रकारे आमचं तिथे सर्व झालं. आणि नंतर सकाळीच 4 वाजता, पहाटे 4ला आम्ही उठलो आणि दर्शन झालं. बरोबर 5ला आमचं दर्शन झालं. अगदी 40 मिनिट ते 50 मिनिटामध्ये दर्शन झालं, काहीच त्रास नव्हता. एकदम फ्रेश सकाळच्या वातावरणात. आणि नवीन वर्षाची जी सुरुवात असते, जी सगळेजण कुठे ना कुठे पिकनिक किंवा असं करून करतात, आम्ही एक संकल्प केला होता की आपल्याला जी नवीन वर्षाची सुरुवात आहे ती श्रीच्या दर्शनाने करायची आहे आणि पूर्ण वर्ष हे श्रींच्या सेवेत आपल्याला घालवायचं आहे. आणि आम्ही.